वर्ष आपण पाहिलं तर या ठिकाणी कोल्हापूर, त्यानंतरच्या चिपळूणचा प्रवास आणि जिल्हा परिषद आदर्श शाळा मुंडे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक वर्ष जे शिक्षक म्हणून काम करतात ते नदाफ सर आज सेवानिवृत्त, असं काय सांगाल?
गेले 37 वर्ष 6 महिने या कोकणामध्ये मी शिक्षक म्हणून या ठिकाणी सेवा केलेली आहे. त्यातील 35 वर्ष 6 महिने सेवा या गावातच झालेली आहे आणि 2 वर्ष अन्य गावांच्यामध्ये मी सेवा केलेली आहे. या गावात सेवा करत असताना मुंडे पायरवाडी ही शाळा आदर्श शाळा पुरस्कार मिळाला. त्या ठिकाणी स्कॉलरशिपमधील 100% निकाल आणि 4 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले. याही शाळेला आदर्श शाळा पुरस्कार मिळाला. आणि मागच्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये कोल्हापूर विभागात म्हणजेच 5 जिल्ह्यांच्यामध्ये प्रथम क्रमांक या शाळेला मिळाला.
वर्ष बाहेर बाकी सगळे तुम्ही इथे होतात, कसं वाटलं गावकरी आणि इथले लोक?
आता हे सगळं जरी यश मिळालं तर हे व्यक्तिगत यश नाही, तर यामध्ये सर्व आमच्या शाळा व्यवस्थापन समिती असेल, माता पालक संघ, पालक शिक्षक संघ आणि तमाम ग्रामस्थांनी जे सहकार्य केलं, शाळेमध्ये भौतिक सुविधा निर्माण केल्या, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीला या ठिकाणी संधी मिळाली. त्याचबरोबर माझे सहकारी शिक्षक आणि मला लाभलेले केंद्रप्रमुख वैशाली जाधव मॅडम आणि आमच्या आदरणीय शिक्षण विस्तार अधिकारी देसाई साहेब आणि देसाई मॅडम आणि गट शिक्षणाधिकारी या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनामुळे आम्हाला या शाळेला हे यश प्राप्त झालं.
पहिल्यांदा तालुक्यामध्ये आपली शाळा आली, त्यानंतर जिल्ह्यामध्ये राज्य जे जे कमिटी आपल्याकडे येणार होती पण ती आपल्याकडे नाही आली. त्यानंतर आपण कोल्हापूर विभागात प्रथम क्रमांक मिळाला होता, तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा मिळाला, काय सांगा?
या सगळ्यांच्या यशामध्ये म्हणजे मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्हाला या अभियानामध्ये आम्ही पहिला टप्पा म्हणजे तालुक्या स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला. त्यानंतर जिल्हा स्तराचं मूल्यमापन झालं, त्याच्यामध्ये सुद्धा आमचा प्रथम क्रमांक आला आणि तातडीनं लगेचच विभागस्तरीय मूल्यमापन झालं आणि त्याचाही निकाल आम्हाला त्या ठिकाणी प्रथम क्रमांकांचा येण्याचा बहुमान मिळाला. आणि याचं पारितोषिक वितरण कार्यक्रम मुंबईला झाला. त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय शिक्षणमंत्री यांच्या हस्ते हे घेण्याचा पुरस्कार घेण्याचा मान मिळाला. याबद्दल मी तमाम आमचे शिक्षकवृंद आणि तमाम आमचे ग्रामस्थ आणि सर्व आमच्या शालेय कमिटी आहेत त्यांना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
शेवटचा प्रश्न आहे, आता सेवानिवृत्त होत आहे, पुढची वाटचाल कशी असेल?
मी मुळातच हाडाचा मी शिक्षक आहे. प्रशासनाचं काम करत असताना शिक्षक म्हणून सुद्धा मी तितकाच या ठिकाणी मी काम केलेलं आहे. याच्या पुढील याच्यामध्ये जीवनातसुद्धा मी अध्यापनाचं काम हे सातत्याने चालू ठेवणार आहे. ते सुद्धा विनामूल्य ज्या ज्या ठिकाणी ज्या शाळांना गरज वाटेल त्या ठिकाणी जाऊन त्यांना मार्गदर्शन करणं आणि विशेष करून या शाळेवर माझं विशेष लक्ष आहे. त्यामुळे या शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी यापुढं जेवढं योगदान देता येईल तेवढं मी देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
गुणवत्ता वाढीसाठी जेवढं योगदान देता येईल तेवढं देणार आहे, यापुढे अध्यापनही सुरू ठेवणार असं मत या ठिकाणी नदाफ सर यांनी व्यक्त केलं. कॅमेरामॅन.
धन्य व्यासपीठ मी जास्त वेळ घेणार नाही, कारण का अनेक मान्यांना बोलायचं आहे. आणि मी जेव्हा शाळेमध्ये आलो मयूर, खरंच जिल्हा परिषद शाळा आता टिकतात की नाही ही शंका निर्माण झाली. पण तुमच्या शाळेकडे बघून असं वाटतंय की पुन्हा एक नवं ज्योत पेटले, कारण कौतुकास्पद आहे. राजूभाई आणि मी फिरलो आणि मगाशी मला वाटतं गायकवाड म्हणाले की ह्याचं सारं श्रेय नदाफ सरांनी ग्रामस्थांना जातं आहे, कारण काल आपण एक वाक्य केलं होतं की असे शिक्षक पुन्हा होणे नाही. दुसरी गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की आदर्श शिक्षक पुरस्कार, जो आदर्श काम करतो ना त्याला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळतो, ते नदाफ सर. खरंच वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे मी त्यांना जवळून पाहिलं काही गोष्टी, की आम्ही ज्यावेळेस जायचो व्हॉलीबॉल खेळायचो, त्यांच्यावर खेळलोय, तेव्हा त्यांना अनेकदा मला फाईल पण दाखवली. म्हणजे तो काळ 2000चा असेल, मला वाटतं नदाफ सर 2000ची वेळ असेल, आणि त्यावेळी त्यांनी फाईल बनवली होती, मी सर म्हणजे असं असं आहे का असं. तेव्हापासून त्यांना ती तळमळ होती. ती तळमळ वेगळी, आदर्श शिक्षकाची तळमळ नाही, ही शाळा उभी करण्याची तळमळ होती. त्याच्यामध्ये वेगळा विषय होता. कारण तू मगाशी बोललास की तालुक्यापर्यंत गेलो, जिल्ह्यापर्यंत गेलो, राज्याची कमिटी येता येता राहिली. एकच सांगेन, राज्याची कमिटी पुन्हा एकदा येईल आणि आपण पुन्हा एकदा नव्याने ह्या ठिकाणी ज्योत पेटवू. दुसरी गोष्ट, अजून एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या गावामध्ये आहे, मला वाटतं तुमचं लक्ष नसेल. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी या ठिकाणी 5000 मुलांनी नृत्य सादर केलं, त्याच्यामध्ये तन्वी राजेंद्र घेतले ही मुलगी सहभागी झाली होती. तिचं खास कौतुक करा, कारण ते गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. मला वाटतं तुम्ही बारकाईने लक्ष द्या. राजूभाई, आपण मागे मुलाखत पण केली होती का तन्वीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. म्हणजे असे कलाकार सुद्धा आपल्याकडे आहेत काय. तर मग एकंदरीत मला असं म्हणायचं आहे की असे शिक्षक पुन्हा राहू नये. कारण मॅडम तुम्हाला तुमच्याकडे पाहिलं ना तर गावठे मॅडम आठवलं तुम्हाला, तर गावठे मॅडम माहीत असेल, कारण मी शिकलोय ना तपाटे खाऊन शिकलोय गावठे मॅडमच्या. आमची पहिली ते चौथी शिरगावला, आणि त्यानंतर जे काही शिकलो आता गावठे मॅडम पण मला वाटतं 100 पार केलं होतं, तुमच्या वयाच्या त्या जवळपास असतील, आणि त्यांचा आम्ही आदर्श बाळगायचो. नदाफ सर, तुम्ही सेवानिवृत्त होताय, तुम्ही सांगताय की मगाशी मला मुलाखती म्हणतात की ह्याच्या पुढे मी अध्यापन चालू ठेवीन, पुढे अजून काहीतरी प्रसार करा की असं काहीतरी करता, कारण आम्ही आमची मुलं इंग्लिश मिडियम टाकतो, ते तुम्ही सेमी इंग्लिश सुरू केलेलं आहे.
आम्ही का टाकतो तर आम्हाला जिल्हा परिषदमध्ये काही मिळत नाही. म्हणजे पहिला दर्जा जो आहे ना शिक्षणाचा तो घसरला आहे. राग म्हणून घेऊ नका शिक्षकांनी, कारण का बघण्या दृष्टिकोन बदलला. आता आमची मुलं इंग्लिश मिडियम जातात. माझी स्वतःची मुलगी गद्रे इंग्लिश मिडियम स्कूलला आहे. गॅदरिंगच्या वेळात तिथं काय केलं जातं, त्या मुलांना सांगितलं जातं अँकरिंग करायला. तिथं शिक्षक अँकरिंग करत नाही, मुलं येऊन अँकरिंग करतं. ही तिथली सिस्टीम आहे. आपल्याकडे ते सुरू करा सेमी इंग्लिशला. आपली मुलं इंग्लिशमध्ये बोलता आली पाहिजे, कारण आता इंग्लिश जमाना आहे. आपण म्हणतो इंग्रजांचं विमान माझ्या घरातून गेलं नाही असं लोक म्हणतात, पण इंग्लिश हे आहे महत्त्वाचं आहे, कारण ते भाषा वेगळ्या होत चालल्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी पाळा. आणि तुम्हाला मयूरजी आणि तुम्हाला सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा, कारण का कशा पद्धतीने अजून काही डेव्हलप करताय. कारण मगाशी यांनी सांगितलं की तीनच काही ती मुलं आहेत नाही का शाळेमध्ये, तर ते सुरू कसं करता येईल. ह्या शाळेची पटसंख्या 50 आहे, ती अजून कशी वाढेल मयूरजी. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये आपण कमी पडतोय, मला वाटतं थोडक्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये आपली मुलं जातात पण ती मागे येतात. एखादं मैदान ह्या ठिकाणी व्हावं, सुसज्ज आहे अशी जागा, मग त्या ठिकाणी कसं करता येईल हे बघा. तुमच्या पाठी आम्ही सगळे मीडिया आहोत, बाकी राजकीय नेते तुमच्या पाठीशी आहेत आणि सगळे ग्रामस्थ पाठीशी आहेत. एवढं बोलतो. नदाफ सर, तुम्हाला अल्लाह ताला तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो ही प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.